नमस्कार मित्रांनो, मी आलोय आपल्यासमोर नवीन एक blog घेऊन. I love Jalna, एकच संकल्पना, आपला जालना सुंदर जालना. हा आहे अंबड चौफुली ते रेल्वे स्टेशनला जाणारा रोड आणि आपल्याला समोर दिसेल रेल्वे उड्डाण पूल. तिथे तर एक आश्चर्य घडलंय मित्रांनो. लोणारला जसा उल्कापात पडला होता ना, तसा इथंच पडलाय आपल्या रेल्वे उड्डाण पुलावर. ते छोटे छोटे खड्डे झालेत, पण लोणारच्या तळ्यासारखे नाही. हे बघा, छोटे छोटे उल्कापात आपल्या जालन्याच्या या रेल्वे उड्डाण पुलावर झालेला दिसतोय. आपल्याला बी दिसत असेल आणि आपण रोज त्या खड्ड्यांना चुकून हुकून नाही तर त्या खड्ड्यात गाडी घालून जात असाल. पण मित्रांनो, खरंच या खड्ड्यामुळे बरेचसे अपघात सुद्धा या उड्डाणपुलावर झालेले आहेत मित्रांनो. सुंदर असा हा रेल्वे उड्डाण पूल आहे, पण याच्यावरचे खड्डे बरेच दिवसापासून कोणीच बुजवलेले नाही. संबंधित महानगरपालिकेच्या लोकांनी याच्याकडे नेहमीच दुर्लक्ष केलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या उड्डाणपुलाचा कठडा तुटलेला दिसतोय. तिथे एक ट्रक डायरेक्ट खाली पडला होता, तरी त्याची डागडुजी किंवा त्याची दुरुस्ती अजून झालेली नाही. समोरच आपण जाणार आहोत रेल्वे स्टेशन रोडला. असा सुंदर असा देखावा इथं आहे. समोर जाऊ आणि हा पूर्ण रस्ता असा खड्ड्यांनी चाळून निघलेला आहे मित्रांनो, आपल्याला दिसत असेल. आणि हा आहे रेल्वे स्टेशन रोड. अशी अतिशय सुंदर असा रोड हा तयार केलेला आहे, त्याबद्दल सुद्धा महानगरपालिकेचे आभार. पण छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आज काळाची गरज आहे मित्रांनो. हा रोड आहे चमनपासून रेल्वे स्टेशनकडे जाणार. रस्त्याचं दोन्ही तर्फा काम झालेलं आहे, पण मधात जे डिवायडर आहेत ते डिवायडर अजून तसेच आहेत.
लावलं ना बाजू.
रात्री एखाद्या वेळेस एखादा मोटरसायकलवाला, कारवाला त्याच्यामध्ये जाऊन त्याचा अपघात होऊ शकतो मित्रांनो. तर हे सुद्धा काम लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे.
40 लाख, 20 लाखाचा 2000 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे.
त्याच्यासाठी महानगरपालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे.
20 लाखाचं रजिस्ट्रेशन झालं तर त्याचं.
अजून निवडणुका झाल्या नाहीत मित्रांनो. निवडणुका झाल्या झाल्या त्यांनी अगोदर हा रस्त्याचं काम, या कठड्याचं काम करावं हीच विनंती आहे मित्रांनो.
बाकीचं काही आणि ते पण
आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या गोष्टी आवर्जून तिथे मांडाव्या लागतील. हे पहा, हे आहे आपल्या जालना शहर महानगरपालिकेचं कार्यालय. अतिशय सुंदर असं कार्यालय आपल्याला दिसत आहे मित्रांनो. सुंदर असं गेट, त्याची सजावट, हे नाव आपल्या जालना शहराची शान वाढवते मित्रांनो. आपण सुद्धा आपल्या जालना शहर महानगरपालिकेला सहकार्य करणं अपेक्षित आहे. वेळेच्या वेळेवर कर भरून आपण आपल्या महानगरपालिकेला सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतंय मित्रांनो. आपण आता पुढं चाललोय रेल्वे स्टेशन या भागात. हा आहे रेल्वे स्टेशनचा चौक. इथे सुद्धा सिग्नलची आवश्यकता आहे मित्रांनो, कारण इथे खूप गर्दी असते, कोणी कुठेही घुसतंय. वाहन चालक इथे वाहन व्यवस्थित चालवताना दिसत नाही, म्हणून इथे सुद्धा सिग्नलची आवश्यकता आहे. पुन्हा आपण चाललोय आता अंबड चौफुलीकडे. इथे समोरच दिसतोय आता आपला रेल्वे उड्डाण पूल. सांगितल्याप्रमाणे इथे सुद्धा उल्कापात झालेला आहे. हे पहा, या उल्कापाताने झालेले छोटे छोटे खड्डे आणि या खड्ड्यामुळे बरेचसे अपघात सुद्धा झालेले आहेत. अनेकांना आपले जीव गमवावे लागले मित्रांनो. हे पहा, समोर आपल्या जालना नगरपालिकेची पाण्याची टाकी. अशी अतिशय सुंदर असे देखावा या उड्डाण पुलावून दिसतोय मित्रांनो. एकच संकल्पना मी घेऊन आपल्यासमोर वारंवार ब्लॉग तयार करण्याचा एकच उद्देश आहे की आपला जालना शहर सुंदर आणि स्वच्छ कसं होईल यासाठी माझा हा छोटासा ब्लॉगच्या माध्यमातून प्रयत्न आहे मित्रांनो. कृपया मला सपोर्ट करा. आणि हा पहा, अतिशय सुंदर असा नूतन वसाहतचा हा रोड तयार झालेला आहे मित्रांनो.
समोरच पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य असा पुतळा आपल्याला दिसतोय. अतिशय सुंदर असा देखावा इथे दिसतोय आपल्याला बाबासाहेबांचा पुतळ्याचा. माझ्या या blog ला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. Good bye.